नमस्कार, मी भारती, अन्विका स्वादमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीची होळी स्पेशल मराठमोळी पुरणाची पोळी. चला रेसिपीला सुरुवात करूया. पुरणाची पोळी करण्यासाठी इथे 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ आपण चांगली स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे डाळीमध्ये जे हे असे डाळीचे सफेद पाणी आहे ते निघून जाईल. 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ आणि डाळ आपण शिजवायला लावून देऊ. 1 वाटीसाठी आपल्याला 3 वाट्या पाणी टाकायचं आहे. डाळ छान स्वच्छ धुवून आपण यामध्ये 3 वाट्या पाणी टाकूया. यामध्ये थोडीशी हळद आणि थोडेसे तेल टाकूया. हळद टाकल्यामुळे पुरणाला छान कलर येतो. थोडंसं तेल टाकूया. पहिली शिट्टी ही फुल गॅसवर होऊ द्यायची आणि त्यानंतरच्या ज्या शिट्ट्या आहेत त्या मीडियम हीटवर करायच्या आहेत. आता आपण याचे झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण डाळ चेक करून बघूया. अगदी मऊसूत आपली डाळ इथे शिजलेली आहे. पाण्याचं प्रमाण अचूक टाकल्यामुळे डाळ अगदी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ काढून घेण्यासाठी इथे मी पुरणाची चाळण घेतलेली आहे. त्याखाली एक खोलगट असं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे डाळीमध्ये जे पाणी आहे ते खालच्या भांड्यात पडेल. ते पाणी आपल्याला कटाची आमटी करण्यासाठी लागणार आहे. डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया, पुरणाच्या चाळणीमध्ये. डाळ थोडीशी थंड होऊ देऊ. मग यामध्ये आता आपल्याला गूळ घालून डाळ छान परतून कोरडी होईपर्यंत परतून घ्यायची आहे. हे जे पाणी खाली डाळीचं जे पाणी निघालेलं आहे ते आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहे. हे पाणी टाकल्यामुळे कटाची आमटी चवीला अतिशय सुंदर लागते. पुरणपोळीसाठी लागणारे पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी 2 वाटी गव्हाचे पीठ हे सुजीच्या चाळणीने चाळून घेतलेले आहे. कॉटनच्या कपड्याने चाळून घेतले तरी देखील चालू शकते. यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद. हळद टाकल्यामुळे पोळीला छान कलर येतो.
त्यानंतर आपण यामध्ये टाकूया थोडेसे तेल. पीठ छान सैलसर मळून घ्यायचे आहे. सैलसर मळल्यामुळे आपली पोळी छान मऊ लुसलुशीत होते. पीठ आपण थोडे थोडे पाणी टाकून मळून घेऊया. चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा आपल्याला थोडेसे सैलसर हे पुरणाच्या पोळीचे पीठ मळायचे आहे. पीठ छान मळून झालेले आहे. त्याला थोडासा तेलाचा हात लावून आपण एकदा मळून घेऊ आणि हे पीठ आपल्याला 15 मिनिटांसाठी भिजत ठेवूया. यानंतर आता आपण पुरण छान गूळ टाकून परतून घेऊया. 1 वाटी डाळीसाठी आपल्याला 1 वाटी ते गूळ टाकायचा आहे. गूळ टाकून आपल्याला पुरण छान कोरडे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. गूळ टाकल्यानंतर पुरण थोडेसे हे पातळ होते, पण गूळ पूर्ण वितळल्यानंतर हळूहळू ते नंतर कोरडे व्हायला सुरुवात होते. छान कोरडे होईपर्यंत आपण परतून घेऊया. पुरण छान कोरडे झाले. आता आपण हे पुरण पुरणाच्या चाळणीने दळून घेऊया. या पद्धतीने पुरणाच्या चाळणीवर पुरण टाकून आपल्याला अशा खोलगट चमच्याने ते पुरण छान दळून घ्यायचे आहे. जोपर्यंत पुरण गरम आहे तोपर्यंतच ते छान व्यवस्थित असे दळले जाते. आपले पुरण छान रेडी झाले. यामध्ये आपण टाकूया वेलची पूड आणि थोडीशी जायफळ पूड. हे दोन्ही टाकून आपण पुरण छान मिक्स करून घेऊ. पुरणाची पोळी बनवण्यासाठी मी इथे एक पिठाचा छोटासा असा गोळा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पुरणाचा देखील पीठ जेवढं घेतले तेवढाच आपल्याला पुरणाचा देखील छोटासा गोळा करून घ्यायचा आहे. हे पीठ आपल्याला पिठामध्ये बुडून याची छान अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. ती आपण तयार करून घेऊया.
पिठाचा गोळा छान पिठात बुडून त्याची आपण वाटी तयार करून घेऊया. वाटी ही मध्यभागी थोडीशी जाडसर ठेवायची आणि कडेने आपल्याला ही वाटी पातळ करायची आहे. या पद्धतीने वाटी तयार करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे पुरणाचा गोळा. वाटी तयार करून घेतल्यानंतर वाटी अशी वर उचलून त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे पुरणाचा गोळा आणि पुरण आतमध्ये अंगठ्याने दाबून या पद्धतीने पुरण आतमध्ये अंगठ्याने दाबून पिठाची जी वाटी केली होती ती अशी वरती घेऊन वरचे जे एक्स्ट्राचे पीठ आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे. काढून टाकून व एक्स्ट्राचे पीठ काढून टाकूया, नाहीतर त्या ठिकाणीच थोडेसे असे प्रेस करून दिले तरी देखील आणि चालते. पिठाचा गोळा थोडासा हाताने असा दाबून घेऊया. याला छान पीठ लावून आपण आता पुरणाची पोळी तयार करायला घेऊया. प्रथम थोडेसे हाताने दाबून पोळी थोडीशी मोठी करूया, त्यानंतर आपण पोळी लाटायला घेऊया. थोडीशी हाताने पोळी दाबल्यानंतर आता आपण पोळी लाटायला सुरुवात करूया. पोळी खूप जास्त जोर देऊन लाटायची नाही, एकदम अशी हलक्या हाताने आपल्याला ही पुरणाची पोळी लाटायची आहे. एकदम गोल गरगरीत अशी आपली पुरणाची पोळी तयार होत आहे. आपले पुरण इतके सुंदर झाले की कुठेही पोळी चिटकत नाही, फाटत नाही. अगदी चारही बाजूंपर्यंत आपले पुरण हे पसरले गेलेले आहे. अशी सुंदर गोलाकार अशी पुरणपोळी इथे आपली तयार झाली. कुठेही पोळी थोडीसुद्धा पोळपाटाला चिटकलेली नाही किंवा बेलण्याला देखील चिटकलेली नाही. आता आपण ही पोळी भाजून घेऊया. तवा छान तापलेला आहे, आपण पोळी तव्यावर टाकूया आणि पोळी छान अशी भाजून घेऊया. पोळी टाकल्यानंतर वरच्या बाजूने थोडेसे तूप लावूया. थोडेसे बबल्स वरती यायला लागले की पोळी आपण पलटी करूया. अशी अतिशय टम्म अशी आपली पोळी इथे फुगायला सुरुवात झालेली आहे. बघा, अतिशय टम्म पोळी इथे फुगलेली आहे. खरपूस अशी पोळी आपण मध्यम आचेवर भाजून घेऊया. टम्म अशी फुगणारी पुरणपोळी आपली इथे तयार झाली. होळी स्पेशल मराठमोळी पुरणाची पोळी तयार झाली आहे. अशीच पुरणाची पोळी तयार करून बघा, खाऊन बघा आणि असेच पुरणाच्या पोळीसारखे गोड रहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.